रात्रीची वेळ. शहराच्या उंच इमारतीतल्या एका भव्य हॉटेलच्या गच्चीवर. चमचमीत दिव्यांची सजावट, थोडासा गार वारा, संगीत मंद स्वरात. मोठा ग्लास फिनिश फ्लोअर, आसपास टेबल्स. परदेशातलं ठिकाण, पण भारतीय टीमचं आपलेपण जाणवत होतं. टीममध्ये आनंदाचं वातावरण होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान. वाणी गेटमधून हळूहळू आत येते. हलकासा मेकअप, सोबर पोशाख. पाय अजूनही थोडा दुखत होता, पण चेहऱ्यावर शांत आत्मविश्वास होता. ती थोडी घाबरलेली, इतक्या लोकांमध्ये यायला, पण ती स्वतःला सावरते. आतमध्ये रुद्र एका कोपऱ्यात उभा होता. काळा सूट, गंभीर चेहरा, पण नजरेत सॉफ्टनेस. तो वाणीला येताना पाहतो. थोडा पुढे जात रुद्र शांत आवाजात जवळ जात, पायाचं काय? बरं आहे का? तो आराम करायला हवं होतं. वाणी हलकं स्मित हास्य करत, मी ठीक आहे. इतकं मोठं यश आहे, त्यात मी नसते तर मला स्वतःलाच वाईट वाटलं असतं. रुद्र तिच्याकडे बघतो. डोळ्यात कौतुक, पण काळजीही दाटून आलेली. रुद्र, कधी कधी स्वतःवर थोडं प्रेम करणं गरजेचं असतं. वाणी थोडी हसते, पण नजर थोडी खाली जाते. तिचा चेहरा थोडा गडबडलेला. तेवढ्यात साराची एंट्री होते. सारा खूपच सजलेली होती. उंच टाचांचे सँडल, डोळ्यांत चमक, चेहऱ्यावर हसू, पण ते थोडं वरवरच. ती थेट त्यांच्या दिशेने येते, पण आवाज उंच ठेवते. जणू सगळ्यांचं लक्ष हवं होतं तिला. सारा जोरात हसत, सर, पार्टीच्या सगळ्या तयारीत मी खूप मेहनत घेतलीये. सगळ्यांना आवडतंय ना? रुद्र फक्त मान हलवतो. त्याचं लक्ष पुन्हा वाणीवर जातं. साराचं हसणं थोडंसं थांबतं. क्षणभर ती वाणीला पाहते. नजर शांत नाही. टीमचे काही सदस्य टाळ्या वाजवतात, फोटो काढतात. डीजे हलकी शांत म्युझिक वाजत असतो. दूर एका कोपऱ्यात जियान. तो एकटाच उभा होता. त्याच्या कानात छोटं इअरपीस होतं. तो सुरक्षिततेचं निरीक्षण करत होता, पण त्याचे डोळे वाणीवर, रुद्र आणि साराच्या हालचालींवर टिकले होते. जियान मनात, हा त्रिकोण आता थोडा जास्तच गुंततोय. रुद्र सर वाणी मॅडमच्या फार जवळ जातायत. सारा ती गप्प नाही बसणार. आणि मला वाटतं, अजून कोणाचं तरी या सगळ्यात लक्ष घालतोय. त्याच क्षणी पार्टीच्या गर्दीत एक अनोळखी व्यक्ती दिसतो. कॅमेरा हातात. तो चोरून vani ani rudrचे फोटो घेतो आणि हळूहळू गर्दीत मिसळतो. जियान त्याच्यावर लक्ष ठेवतो. जियान मनात सतर्कतेने, हे काहीतरी वेगळंच आहे. ही फक्त पार्टी नाही. दुसरीकडे vani ani rudr एका मोठ्या काचेपाशी उभे होते. समोर शहराची झगमगती स्कायलाईन. रुद्र शांत आवाजात, वाणी, आज मी खूप गर्वाने सांगू शकतो, तू माझ्या टीमचा भाग आहेस. नुसती टीम मेंबर नाही, तू माझ्या विश्वासाची जागा घेतली आहेस. वाणी थोडी स्तब्ध होते. क्षणभर न बोलता राहते, मग हलकं हसते. वाणी, माझ्यासाठी एवढं म्हणणं खूप मोठं आहे सर. रुद्रने पहिल्यांदा समोरून तारीफ केली होती. थोडा वेळ शांतता होती. पण त्या शांततेत खूप काही चाललं होतं. रुद्र तिच्याकडे पाहतो, मग नजर बाजूला वळवतो. कारण हे जे काही त्याच्या मनात होतं, ते त्या क्षणी व्यक्त करता येत नव्हतं. भव्य बॉलरूममध्ये गरम प्रकाश, एलिगंट संगीत, वातावरण खूप क्लासी झालं होतं. सगळे हाय लेव्हल डेलिगेट्स होते. टीम मेंबर्स आणि परदेशी पाहुणे एकत्र आले होते. वाणी एका कोपऱ्यात उभी, ग्रेसफुल गाऊनमध्ये, केस मोकळे, पण चेहऱ्यावर शांतपणा. ती अजूनही क्राऊडमध्ये एकटी वाटत होती. तेवढ्यात एक परदेशी सहकारी, लॅम, कंपनी पार्टनर, तिच्याजवळ येतो. लॅम हसत, Miss Vani, will you join me for a dance? वाणी थोडी गोंधळते. ती सभ्य हसते, पण संकोचलेली होती. वाणी हलक्या आवाजात, मी मला नको वाटतं, सॉरी. मी फक्त बघते. लॅम सौम्य हसतो आणि मान हलवतो. Lamb, as you wish. But you look like you belong on that. तो निघून जातो. वाणी थोडं एम्बॅरेस्ड होते. ती स्वतःला सावरते. दुसरीकडे रुद्र हे सगळं बघतोय. तो एका कोपऱ्यात उभा, ड्रिंक हातात, पण डोळे वाणीवर. त्याचा चेहरा नेहमीसारखा क्लॅम, पण तो डोळ्यात हलकीशी प्रतिक्रिया उमटते. तो काही बोलत नाही, फक्त पाहतो. तेवढ्यात एक परदेशी बिझनेसवुमन, एलेनॉर, तिथे येते. ती ग्रेसफुल आणि अथॉरिटेटिव्ह होती. ती रुद्रजवळ येते. एलेनॉर हसत, थोडं फ्लर्ट करत, Mister Rudra, I hope you are not going to avoid the dance floor all evening. Rudra तिच्याकडे पाहतो. सुरुवातीला तो शांतपणे नकार देतो. रुद्र थंडपणे, मी अशा गोष्टींपासून दूरच राहतो एलेनॉर. थोडं इन्सिस्ट करत, Oh come on, just one dance. We are not signing merger papers here. Rudra क्षणभर विचार करतो. एलेनॉर ही इथल्या एका मोठ्या कंपनीची सीईओ आहे. व्यावसायिक नात्याने ती महत्त्वाची आहे. तो मान हल हलकासा झुकवतो. Rudra, fine, just one. Rudra एलेनॉरसोबत डान्स फ्लो फ्लोअरवर जातो. म्युझिक सुरू होतं. एक एलिगंट स्लो जॅझ. रुद्र तिच्यासोबत नाचतो. त्याच्या हालचाली शांत, कंट्रोलमध्ये. एलेनॉर आनंदाने हसते. ती त्याच्या खूप जवळ होती. हे सगळं वाणी पाहते. तिच्या डोळ्यांत क्षणभर चमकते, ते म्हणजे जळणं. ती न बोलता नजरेतून स्पष्ट होतं. तिला राग नाही, पण हळवं वाटत होतं. ती नजर बाजूला करते, पण पुन्हा तिथेच वळते. एलेनॉर थोडं हसत काहीतरी कुजबुजत बोलते आणि रुद्रदेखील हलकंसं स्मित हास्य करतो. वाणीच्या मनात तो क्षण जणू खूप मोठा वाटतो. वाणी मनात, शांत पण खोल आवाजात, कधी कधी खूप जवळ असूनही कोणी आपल्यापासून किती दूर असतो हे समजतं. पण ती कोणत्या हक्काने त्यांना विचारू? माझं आणि सरांचं तर डिव्होर्स झाला आहे. ती थोडा वेळ फ्लोअरकडे पाहते, मग नजर वळवते आणि बाल्कनीच्या दिशेने जाते.
ती एकटीच होती. आता दूर रुद्र एलेनॉरचं लक्ष न बळकावत वाणीला जाताना पाहतो. क्षणभर त्याचा चेहरा थोडा कठोर होतो, पण तो स्वतःला सावरतो. रुद्र मनात शांत पण सुस्कारा टाकत, तू काहीच बोललेली नाहीस, पण सगळं सांगून गेलीस. वाणी बाल्कनीत उभी शहराकडे पाहत. तिच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण डोळे सांगतायत मनात वादळ आहे म्हणून. आजची कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.